संपूर्ण श्री Shiv Mahapuran Kotirudra Sanhita अध्याय पस्तीसावा, सार्थ शिवचरित्र सहस्रनाम. त्यातील आपण बेचाळीस नाम पाहिलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत त्रेचाळीस पासून. महाबुद्धी मर्ह वीर्यो भूतचारी पुरंदरा निशाचरा प्रेतचारी महाशक्ती महाद्युती. श्रेष्ठ बुद्धी असलेले, अनंत पराक्रमशाली, पिशाच्याबरोबर संचार करणारे, त्रिपुरासुराचा संहार करणारे, श्रेष्ठ शक्तीने दिव्य कांतीने संपन्न. अनिर्दश्य वपु श्रीमान सर्वाचार्य मनोगती बहुश्रुतो महामायो नियतात्मा ध्रुवो ध्रुव. अनिर्वचनीय स्वरूप असलेले, सर्व आचार्यांच्या मनात ज्ञान प्रेरित करणारे, सर्वज्ञ, महान मायावी, ज्यांच्यासमोर अत्यंत लहान मनाला स्वाधीन ठेवणारे, नित्य आणि अनित्य कारण स्वरूप. ओजस्तेजोद्युतिधरो जनकः सर्वशासनः नृत्यप्रियो नित्यनृत्य प्रकाशात्मा प्रकाशका. ओज, तेज, ज्ञानाची दीप्ती धारण करणारे, सर्वांना निर्माण करणारे, सर्वांचे शासक, नृत्यप्रिय, नित्य तांडव नृत्य करणारे, दिव्य प्रकाश स्वरूप, सर्वांना प्रकाशित करणारे, सूर्याचा प्रकाशचा दाता. स्पष्टाक्षरो बुधो मंत्रः समानः सारसप्लवः युगादिकृद्युगावर्तो गंभीरो वृषवाहनः. भावार्थ आहे, ओंकाररूप स्पष्ट अक्षर स्वरूप, ज्ञानवान, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेदातील मंत्र स्वरूप, सर्वांशी समान भावनेने वागणारे, संसार सागरातून पार करणारी जणू नौका, चारही भुजांना चक्राप्रमाणे फिरवणारे, नंदी नामक वृषभावर आरूढ होणारे, इष्टो विशिष्टा इष्टेष्ठा सुलभ सार शोधना तीर्थरूपस्थित तीर्थनामा तीर्थदृश्य सुतीर्थदा. भावार्थ आहे, परमानंद स्वरूप, त्यामुळे सर्वांना अत्यंत प्रिय, विद्वान पुरुषांचे इष्टदेव, अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या सहज प्राप्त होणारे, सारतत्वाचा शोध घेणारे, तीर्थस्वरूप, परमपवित्र, तीर्थसेवनाने भक्ताला दर्शन घडवणारे, सद्गुरु कृपेने साकार होणारे.
अपानिधिराधिष्ठान दुर्जयो जयकालवित्तः प्रतिष्ठितः प्रमाणज्ञो हिरण्यकवचो हरी. भावार्थ आहे, सागर स्वरूप सर्व भूतांचा आश्रय, जगत स्वरूप प्रपंचाचे अधिष्ठान, असुरांचा पराभव करून देवांना विजयी प्राप्त करणारे, आपल्या महिम्यात स्थिर असलेले, प्रमाणांचे ज्ञाता, सुवर्णमय कवच धारण करणारे श्रीहरी स्वरूप. विमोचनः सुरगणो विद्येशो बिंदुसंश्रया बालरूपो बलोन्मतो विकर्ता गहनो गुहा. भावार्थ आहे, संसाररूपी बंधनातून मुक्त करणारे, सर्व देवसमुदायरूप सकल विद्यांचे प्रवर्तक, बिंदुरूप प्रणवाचा आत्मा, बालकरूप धारण करणारे, बलाने उत्पन्न न होणारे, विकाररहित, अगम्य, निज मायेने आपले यथार्थ स्वरूप लपवून ठेवणारे. करणः कारण कर्ता सर्व बंध विमोचनः व्यवसायो व्यवस्थान स्थानदो जगद्दिशता. जगाच्या उत्पत्तीचे सर्व मोठे कारण, जगाचे उत्पादन आणि निमित्त कारण, सर्वांना निर्माण करणारे, बंधनरहित, निश्चयात्मक ज्ञानस्वरूप, सर्व जगाची व्यवस्था करणारे, ध्रुव आदी भक्तांना अढळ स्थान देणारे, सर्वांना कर्मानुसार स्थान देणारे, हिरण्यगर्भ रूपाने जगाच्या प्रारंभी प्रकट होणारे. गुरुदो ललितो भेद्यो भावात्मात्मनी संस्थिता वीरेश्वरो वीरभद्रो वीरसंविधी विराटः. जिज्ञासूंना सद्गुरूंची प्राप्ती करून देणारे, सर्व सुंदर स्वरूप असलेले, सर्व प्रकारच्या भेदरहित देहात आणि जीवात्मात असलेले वीर शिरोमणी, वीरभद्र नामक गणाध्यक्ष स्वरूप, वीरासनात बसणारे संपूर्ण ब्रह्मांड स्वरूप. वीरचूडामणिव्रता चिदानंदो नदीधरा अज्ञाधार त्रिशूली च शिपिविष्ट शिवालया. वीरांमध्ये श्रेष्ठ विद्वान, आनंद स्वरूप, मस्तकावर गंगेला धारण करणारे, त्रिशूळ धारण करणारे, दिव्य किरणांनी व्याप्त शिवजींचा आश्रयस्थान. वालखिल्यो महाचापास्तिमांशुबधिरा खंगा अभिराम सुशरणा सुब्रह्मण्यम सुधापती. सूर्यरूप, लौकिक विषयांचा विचार न ऐकणारे, आकाशात संचार करणारे, परमसुंदर, परमसुखकारी, सर्वांना शरण जाण्यास योग्य, ब्रह्म जाणणाऱ्यांना परमहितैषी अमृताचे वाणी.
असे अमृताचे स्वामी. मघवानो कौशिको गोमवीराम सर्वसाधना लल्लटाक्षो विश्वदेहा सार संसार चक्रभूतम. तेजस्वी प्रकाश किरणांनी युक्त, सर्व प्राणीमात्रांचे लयस्थान, सर्व कामना पूर्ण करणारे, भाळी नेत्र असलेले जगद्गुरु, सारतत्व स्वरूप, संसाररूपी चक्र धारण करणारे. अमोघदंडो मध्यस्थो हिरण्यो ब्रह्मवर्चस्वी परमार्थ परो माया शंबरो व्याघ्रलोचनः. भावार्थ, ज्याचे नियमन कधी व्यर्थ जात नाही, सुख दुःखाच्या पलीकडले असलेले तेज स्वरूप, ब्रह्मतेजाने संपन्न, मोक्ष प्राप्त करून देणारे, परम मायावी, कल्याणप्रद, व्याघ्रनेत्र असलेले. रुची विरची सर्व बंधुर्वाचस्पती हरपती रवी वीर्योचनः स्कंद शास्ता वैवस्वतो यमः. दीप्तिस्वरूप, ब्रह्मास्वरूप, बंधुरूपाने फळ देणारे, वाणीचे अधिकारी, विविध प्रकारे प्रकाश पसरवणारे, कार्तिकेय स्वरूप, सर्वांना शासन करणारे सूर्यकुमार यम. युक्तिरुन्न कीर्तिश्व सानुराग परजया कैलासाधिपती कांतसविता रविलोचनः. न्यायरूप महाकीर्ती असलेले, भक्तांवर प्रेम असलेले, शत्रूंना जिंकणारे कैलासाचे स्वामी, मनोहरी, सर्व विश्वाला उत्पन्न करणारे सूर्यरूप नेत्र असलेले. विद्वोत्तमो वीतभयो विश्वभर्ती निवारिता नित्यो नियत कल्याणः पुण्यश्रवण कीर्तनः. श्रेष्ठ विद्वान, भयरहित, जगाचे पालनपोषण करणारे, उत्पत्ती आणि नाशरहित, ज्याचे नाम, गुण आणि स्वरूपाचे श्रवण कीर्तन परम पावन आहे असे. दूरश्रवा विश्वसहो धियो दुःस्वप्ननाशना उत्तारणो दुष्कृतिथा विज्ञनो दुस्सहो भवः. दूरचेही श्रवण करणारे, भक्तांच्या सर्व आराधनांना ध्यान करणारे, ध्यान करण्यास योग्य, भयानक स्वप्नांचा नाश करणारे, भवसागरातून पार करणारे, पाप नाहीसे करणारे, जन्म मृत्यूच्या पलीकडचे. अनादि भूर्भुर् भूभुर्वो लक्ष्मी किरीटी त्रिदशधिपः विश्वगोप्ता विश्वकर्ता सुवीरो रुचिरांडगुप्ता. ज्याचा आरंभ नाही असे सर्वांचे कारणरूप, भूलोक आणि भूलोकाची शोभा मुकुटधारी करणारे देवांचे स्वामी, जगाचे रक्षण करते, विश्वाची निर्मिती करणारे महान वीर, भुजामध्ये अलौकिक बाजू बंद धारण करणारे.
जननो जन जन्मादि प्रीतिमान्नीति वा माधवा वसिष्ठः कश्यपो भानुर्भीमो भीम पराक्रमः. भावार्थ, प्राणीमात्रांचे जन्मदाते, आदिकरण, सदैव प्रेमयुक्त, प्रसन्न, नीतिपरायण, सर्वांचे स्वामी. वसिष्ठ ऋषीरूप, कश्यप ऋषी रूप, सूर्याप्रमाणे तेजस्वी, भयंकर, भयदायक, पराक्रमांनी युक्त. प्रणवा सत्पथाचारो महाकोशो महाधनः जन्मदीपो महादेवा सकलागम पारगा. ओंकार स्वरूप, सन्मार्गाने वाटचाल करणारे, अन्नमयादी पाच कोशांना धारण करणारे, अपरिमित ऐश्वर्याने संपन्न, कुबेराला धन प्रदान करणारे, सर्वश्रेष्ठ देव, सर्व शास्त्रांमध्ये पारंगत असलेले. तत्व तत्व वेदकात्मा विभुर्व विश्वभूषण ऋषी ब्राह्मण ऐश्वर्य जन्म मृत्यू जरातिघा. यथार्थ तत्वरूप, आत्मतत्वाचे ज्ञान असलेले आत्मरूप, सर्वत्र समरूपाने ऐश्वर्य, जन्म, जरा आदी आदी सहा विकारांच्या पलीकडचे. पंचयज्ञ समुत्पत्ती विश्वेशो विमलोदया आत्मयोनिर्नाद्यतो वत्सलो भक्तलोकधुकः. पंचयज्ञांची उत्पत्ती करणारे, सर्व जगाचे ईश्वर, मंगलमय गोष्टी निर्माण करणारे, स्वयंभू आदी अंतरहित भक्तांवर प्रेम करणारे, भक्तांना आधार देणारे. गायत्री वल्लभा प्रांशु विश विश्वासः प्रभाकरः शिशुगिरिरतः सम्राट सुषेणः सुरशत्रुः. गायत्री मंत्र प्रिय असणारे, सर्व जगाचे निवासस्थान, अत्यंत तेजस्वी, बालकरूप, कैलास पर्वतावर रममाण होणारे, सर्वांचे अधिपती आणि नियंता, देवांच्या शत्रूंचा नाश करणारे. अमोघोरिष्टनेमिष्ठ कुमुदो विगतज्वर स्वयं ज्योतिस्तनु ज्योतिरात्म ज्योतिर्चंचलः. सत्य संकल्प करणारे महर्षी कश्यप स्वरूप, स्तुती केल्याने सर्व फल देणारे, पृथ्वीला प्रसन्न करणारे, संताप, दुःख, चिंतारहित, आपल्यास प्रकाशाने प्रकाशित होणारे सूक्ष्म ज्योती स्वरूप, आत्मज्योतीने प्रकाशित, सदैव स्थिर. पिंगल कपिलश्म श्रु भालनेत्रत्रयः ज्ञानस्कंदो महानितिर्विश्वोत्पत्तिरुपप्लव. पिंगट रंगाचे, पिंगट दाढी मिशी असणारे, मस्तकावर तिसरा डोळा असणारे, तीन लोक अथवा तीन वेद यांचे जणू शरीर असणारे, ज्ञानप्रद विश्वांची उत्पत्ती करणारे, संहार करणारे. भोगो विवस्थानदित्यो योग पारो दिवसपिता कल्याण गुणनामाच पापहा पुण्यदर्शना. भग विवस्थान आदित्य देवता स्वरूप, योग विद्येत पारंगत, स्वर्ग लोकांचे स्वामी, कल्याणकारी गुणनाम असलेले, पापनाशक, ज्यांचे केवळ दर्शनही पुण्यस्वरूप आहे, पुण्याईने दर्शन घडणारे. उदारकीर्ती हृद्योगी सद्योगी सदसन्मया नक्षत्रमालिनो नाकेशः स्वाधिष्ठान पदाश्रयः. आमकीर्ती असणारे, उद्योगशील, सदैव योगमुक्त, जगतस्वरूप, नक्षत्रांच्या माळेने अलंकृत असे आकाशस्वरूप, स्वर्गपती, स्वाधिष्ठान चक्राचे आश्रय असलेले. पवित्रः पापहारी च मणिपुरो नभोगती हत्पुंडरीकमासीनः शक्र शांतो वृषाकपिः. भावार्थ आहे, नित्यशुद्ध आणि पापनाशक, मणिपूर नामक चक्रस्वरूप आकाशात संचार करणारे, भक्तांच्या हृदयात कमळात निवास करणारे, इंद्रस्वरूप, शांत स्वरूप हरिहर. उष्णो गृहपती कृष्ण समर्थो नर्थनाशनः अधर्मशत्रुर्ज्ञेय पुरुहूत पुरुषुता. हलाहल विष प्राशन केल्याने उष्णतायुक्त संपूर्ण ब्रह्मांडरूपी ग्रहांचे स्वामी, कृष्णकंठ, सर्व कर्म करण्यास समर्थ, अनर्थांचा नाश करणारे, अधर्मनाशक, बुद्धीने ज्ञात न होणारे, विविध नावांनी हाक मारले जाणारे आणि ऐकले जाणारे. ब्रह्मगर्भो ब्रह्म बृहदगर्भो धर्मधेनु धर्म नागमहा जगद्वितेशी सुगदा कुमार कुशलागमहा. महान ब्रह्मांड हे ज्यांचा गर्भ आहे, धर्मोत्पत्तीचे ज्ञान, धनप्राप्ती करून देणारे, सर्व विश्वांचे हित चिंतणारे, श्रेष्ठ ज्ञानांचे संपन्न बालस्वरूप कल्याण राजा. हिरण्यवर्णो ज्योतिष्मानाभूतरतो ध्वनी अरागो नयनाध्यक्षो विश्वमित्रो धनेश्वरः. सुवर्ण समान तेजस्वी असणारे, विविध पिशाच्याबरोबर विहार करणारे, नादात्मक, रागरहित, आसक्तिरहित, सर्व लोकांच्या डोळ्यात स्थिर असलेले, संपूर्ण विश्वाविषयी मैत्री काम करत असलेले कुबेर स्वरूप. ब्रह्मज्योतिर्वसुधामा महाज्योतिरुत्तमः महामाते मातारिश्वा नभस्वांदा गहारधूक. दिव्य ज्योती स्वरूप ब्रह्म वसुंधा स्वरूप सर्वोदय ग्रहा ज्योतीचे स्वरूप मातृकांचे पिता असल्यामुळे मातामह अवकाशात संचार करणारे वायुस्वरूप सर्परूपी हार धारण करणारे. पुलस्था पुलहोतगस्तु जातुर्कन्या पराशरः निरावरण निर्वारो वैरशो विष्टरश्रवा. पुलस्त्य नामक मुनी, पुलक नामक ऋषी, कुंभन अगस्त्य ऋषी, जातुकर्ण नावाचे प्रसिद्ध ऋषी, व्यासांचे पिता मुनिवर्य पराशरा, अवरोधरहित ब्रह्माजींचे पुत्र, नीलरोहित रुद्रस्वरूप, यशमान विष्णू स्वरूप. आत्मभूरनिरुद्धो त्रिज्ञानमूर्ती महायशा लोकवीराग्रणी वीरचंड सत्यपराक्रमः. स्वयंप्रकाश स्वयंभू अंगुठीत गती असणारे त्रिगुणातीत ज्ञानस्वरूप महायशस्वी जगदविख्यात वीर महाशूर दुष्टांवर क्रोध असणारे पराक्रमी. व्यालाकल्पो महाकल्पो कल्पवृक्ष कलाधरा अलंकरिष्णुरचलो रोचिष्णु विक्रमोन्नतः. सर्पभूषणे धारण करणारे, महाकल्प स्वरूप भक्तांचे मनोरथ पूर्ण करणारे, चंद्रकला धारण केलेले, कांतिमान अलंकार धारण करणारे, कधीही विचलित न होणारे, देदीप्यमान पराक्रमामध्ये श्रेष्ठ. आयु शब्दप्रतिवेगी प्लवनः शिखी सारथिः अससृष्टोतिथी शुक्र प्रमाथी पादपासनः. आयुष्य आणि विना वाणींचे नियता, वेगाने पोहणारे, विहंग करणारे, अग्निस्वरूप सहाय्यक, निर्लेप अतिथी रूपाने भक्तांच्या घरी जाऊन त्यांची पूजा स्वीकारणारे, इंद्रांचा अभिमान नाहीसा करणारे, वृक्षांजवळ आसन मांडणारे. वसुश्रवा हव्यवाहा प्रतप्तो विश्वभोजना जप्यो जरादिशमनो लोहितात्मा तनुनपातः. यशरूपी दैवी संपदेने संपन्न, देवांना हविर्भाग पोचवणारे, अग्निरूप सूर्य रूपाने प्रखर प्रकाश देणारे, प्रलयांचे काळी संपूर्ण विश्वाला धारण बनवणारे, जप करण्यासाठी योग्य. बृहदश्वो नभोगयोनी सुप्रतीकमस्तिस्रः निदाघस्तपनो मेघः स्वक्ष परपुरजयतः.
विशाल अश्व असलेले, आकाशाचे उत्पत्तीस्थान, सुंदर अवयव असलेले, अज्ञान अंधकार नाहीसा करणारे, तापवणारे, ग्रीष्मरूप, मेघस्वरूप, सुंदर नेत्र असलेले, त्रिपुररूप नगरीवर विजय मिळवणारे. सुखनीलः सुनिष्पन्न सुरभि शिशिरात्मकः वसंतो माधवो ग्रीष्मो नभयो बीजवाहनः. सुखदायक वायू निर्माण करणारे, शरद कालरूप धान्य वाढवणारे, हेमंत कालरूप प्रसन्नता प्रदान करणारे, शिशिर ऋतुरूप मकरंदमय वसंत ऋतुरूप, ग्रीष्म ऋतुरूप श्रावणातील वर्षा ऋतुरूप धान्य प्राप्ती करून देणारे, शरद हेमंत ऋतुरूप. अग्दिरा गुरुरात्रेयो विमलो विश्ववाहना पावनः सुमती विद्याश्रय विद्यो वरवाहना. अंगिरा ऋषीरूप आणि त्यांचे पुत्र देवगुरु गृहस्थी स्वरूप, दत्तात्रय स्वरूप, निर्मल, संपूर्ण जगाला चालवणारे, पवित्र करणारे, सुबुद्धी असलेले विद्वान, तीन वेदांचे ज्ञाते, ऋषभरूप श्रेष्ठ वाहन असलेले. मनोबुद्धिरहंकार क्षेत्रज्ञ क्षेत्रपालकः जमदग्नी बलविधी विग्लालो विश्वगालवः. मन, बुद्धी, अहंकार स्वरूप, आत्मरूप, शरीररूपी क्षेत्राचे पालन करणारा परमात्मा, जमदग्नी नामक ऋषीरूप, अनंत बलाचा महासागर, मोक्षरूपी अमृत आपल्या जटातून गंगाजल निर्माण करणारे विश्वप्रसिद्ध गालव ऋषी स्वरूप. अघोरोनुत्तरो यज्ञः श्रेष्ठ निःश्रेयसप्रदः शैलो गगन कुंदाभो दानवापरिब्रह्मा. सौम्य रूप असलेले, सर्वश्रेष्ठ श्रेष्ठ यज्ञरूप, कल्याण करणारे, शिलामय लिंगरूप, चंद्राप्रमाणे गौर रंग असलेले, दानवांचे शत्रू, शत्रूंचे दमन करणारे. रजनी जनक शार्दूलशल्यो लोकशल्यधृकः चतुर्वेदशुभाव चतुरश्वप्रियः. सुंदर निशारूप निष्टंटक, शरणागताचा शोक दूर करणारे, चारही वेदांना जाणण्यास योग्य धन, अर्थ, काम, मोक्ष प्राप्त करून देणारे, चारी पुरुषार्थांना प्रिय असलेले. आम्नायोत्थ समाम्नायस्थी देवशिवालयः बहुरूपो महारूपः सर्वरूपश्चराचरः.
वेद स्वरूप ज्याच्यातून वेद निर्माण झाले, तीर्थांचे देव आणि शिवालय स्वरूप, असंख्य रूप धारण करणारे, विराट रूप धारण करणारे, चर अचर रूपाने असणारे. न्याय निर्मायको न्यायी ज्ञानगम्यो निरंजनः सहस्रमुद्रा देवेंद्र सर्वशस्त्र प्रभंजनः. न्यायकर्ता, न्यायशील, न्यायाने वागणाऱ्यांना प्राप्त होणारे, निर्मळ सहस्र मस्तके असलेले देवांचे स्वामी, शत्रूंच्या हातातील सर्व शस्त्रे नाहीसे करणारे. मुंडो विरूपो विक्रांतो दंडी दांतो गुणोत्तमः पिंगलाक्षो जनाध्यक्षो नीलग्रीयो निरामयः. संन्यासी रूप असलेले, विविध रूपे धारण करणारे, विक्रमवीर, दंडधारी, जितेंद्रिय, गुणांनी सर्वांमध्ये श्रेष्ठ, पिंगट वर्णाचे नेत्र असलेले, सर्व लोकांचे अधिपती, नीलवर्णकंठ असलेले, आरोग्य संपन्न असे महादेव. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.